राज्य सरकारी कर्मचारी आणि पेन्शनर्स यांच्या हिताच्या आणखी एका महत्त्वपूर्ण अपडेटसह Get Special मध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, महागाई भत्ताविषयी आनंदाची अशी अपडेट प्राप्त होत आहे, ती जाणून घेऊया. महाराष्ट्र शासनाचं दिनांक सोळा जुलै दोन हजार चोवीस म्हणजेच आज रोजीचं काही वेळेपूर्वीचं हे पत्र आहे. बघा, विभागीय शिक्षण उपसंचालक, सर्व शिक्षणाधिकारी, प्राथमिक जिल्हा परिषद सर्व. विषय: सुधारित वेतन संरचनेत वेतन घेणाऱ्या राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचारी तसेच असुधारित वेतन संरचनेत वेतन घेणाऱ्या राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना यांच्या महागाई भत्त्याच्या दरात दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून सुधारणा करण्याबाबत व अनुज्ञेय महागाई भत्त्याची थकबाकी देण्याबाबत या संदर्भातील महत्त्वपूर्ण असं हे पत्र उपरोक्त संदर्भ क्रमांक एक व दोनचे पत्र सोबत जोडून पाठविण्यात येत आहे. या पत्रानुसार आता शिक्षक कर्मचाऱ्यांच्या शालार्थ प्रणालीमध्ये mahagai bhatta फरक, त्याचबरोबर सातवा वेतन आयोग पाचवा टप्पा या संदर्भातील टॅब आज उपलब्ध होणार आहे. म्हणजे जुलैच्या वेतनामध्ये कर्मचाऱ्यांना mahagai bhatta फरक आणि सातवा वेतन आयोग पाचवा हप्ता हे रोखीने मिळणार आहे.